नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या अखाच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. हा ब्लॉग थोडासा वेगळा आहे. मी आलेलो आहे सुनील धात्रक सरांच्या इथे. हे माझे ॲक्च्युली यूट्यूबचे प्रणेते. आज जे काही आपलं चॅनल उभं आहे फक्त या माणसामुळे उभं आहे. यांच्या चॅनलला बघूनच आणि यांच्याकडे प्रेरित होऊनच मी चॅनल चालू केलं होतं. हे माझे मार्गदर्शक आहे, गुरु म्हणता येईल कृषी मित्र विनय कोठावदे या चॅनलचे. पण यांचं खरं स्वरूप तुम्हाला दाखवतो. हे राहतात कुठे? नाशिकपासून एक अराउंड पंधरा ते वीस किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव आहे. त्याचं नाव आहे ढकांबे. ही त्यांची फॅमिली, या त्यांच्या होम मिनिस्टर आणि हा त्यांचा मोठा मुलगा ओम, छोटा मामाच्या गावाला गेला आहे. कष्ट बघा किती करतात शेतकऱ्याच्या आयुष्यात, किती कष्ट असतं याच्यावरून दिसतं आपल्याला. ह्या जेव्हा जेव्हा मी येतो तेव्हा तेव्हा कामच करताना दिसलेलं आहे. दुसऱ्यांदा येतोय मी इथे, त्यावेळेस पण काम करत होत्या, तेव्हा आता कलर करत होत्या घराला, <laughs> आता शेंगा कापताय. या आहेत होम मिनिस्टर आणि आमचे सु हे सुनील धात्रक यांचं चॅनलचं नाव आहे शेतीमित्र सुनील सुनील धात्रक, पाहू शकतो. सो यांच्या चॅनल बघूनच मी प्रेरित होऊनच माझं चॅनल चालू केलं होतं कृषी मित्र. इवन नाव पण आपण दोघं मिळूनच डिसाईड केलं होतं. तो हा त्यांचा मुलगा आहे ओम, त्याचं नाव आहे, दहावीत आहे, ढकांब्याला शिकतो मराठी शाळेत. त्याला मी रिक्वेस्ट केली, बाबा अभ्यास कर, कष्ट नाही तर असे करावं लागतील परत तुझं आयुष्यभर, हे कुठे जाणार नाही. सुनील धात्रक साहेबांनी मला पूर्ण मळा दाखवलेला आहे त्यांचा. अतिशय कष्ट करतात. इथे टोमॅटो लावलेले आहे, पुढे दुधी भोपळा लावलेला आहे, त्याच्यानंतर त्यांनी पेरू पण लावलेला आहे आणि इकडे लावलेला आहे त्यांनी झेंडू. आणि खूप बघा कष्टाने आयुष्य घालवतात ते लोक, कष्ट करतात आणि पूर्ण फॅमिली बरं का. मला एक ताई अजून समजलेलं आहे या वहिनींकडून की त्या कुठेही मजूर लावत नाही, स्वतः करतात काम. आणि थोडा अर्धा तासापूर्वी जर पाहिलं असतं ना, सुनील साहेब आमचे हापचड्डीवर पूर्ण काळे माखलेले शेतात काम करताना दिसले असते तुम्हाला. अनफॉर्च्युनेटली तो मला कव्हर करता नाही आलं, पण आता दिसत आहेत ते यूट्यूबरच्या वेशात. तिकडनं आले का परत हापचड्डी घालून शेतकरी. सो यांची ही दिनचर्या छान असं कष्टाने त्यांनी बांधलेलं घर आहे, त्याचं नाव ठेवलेलं आहे कान्हा आणि ही त्यांची राधा आणि हे कृष्ण. कान्हा नाव ठेवलेलं आहे त्यांनी त्यांच्या बंगल्याचं. आणि विनंती करतो, तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल शेतीमित्र सुनील धात्रक हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि सर तुम्हाला आता एक पुरस्कार मिळाला आहे आमच्या सरांना, त्यांचं नाव आहे, सरच माहिती देतील त्याच्याबद्दल. सर काय आहे पुरस्काराचं नाव?
नमस्कार.
पुरस्कार कोणता मिळाला आपल्याला आता?
आता अपकमिंग
हां,
नाशिकचं जे कृषी प्रदर्शन कृषी थॉन आहे त्याचा मानकरी म्हणून शेतीसाठी जे आपण प्रयत्न करतो कृषी विस्तारासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन म्हणून, तर त्या संदर्भात त्यांनी आपला एक सन्मान केलेला आहे.
हां हां,
तर नाशिक जिल्ह्यासाठी हा सर्वात मोठा सन्मान असतो कृषी थॉनचा मानकरी म्हणून.
क्या बात आहे. आणि तो पुढच्या महिन्यात तुम्हाला देण्यात येणार आहे कृषी थॉनला, करेक्ट?
हां, तेराच्या कृषी थॉनमध्ये बरोबर.
हे आहे कष्ट केलं पाहिजे, कष्ट केल्याने तुम्हाला फळ नक्कीच मिळतं. सुनील साहेबांनी आता ओला घेतलेली आहे. ओला घेण्याचं पण कारण असं आहे, ते रोज व्हिडिओ बनवायला जाता इथून अराउंड अकरा ते बारा किती किलोमीटर आहे हो?
बारा किलोमीटर, साडे पंचवीस किलोमीटर.
बारा किलोमीटर रोज बरं का, बाय डिफॉल्ट संध्याकाळी मार्केटला जाणार, व्हिडिओ काढणार, तिथे भाजीपाल्याचे रेट्स सर्व व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आणि शेतकऱ्यांच्या थांबावं शेतकऱ्यांच्या बांधवातून शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवणार.
अहो इकडं
सो ही त्यांची सेवा आहे असंच मी म्हणेल. आणि या सेवेचेच त्यांना आता हळूहळू फळ मिळायला लागलेले आहे. त्यांचं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज आहे, अराऊंड पंच्याहत्तर हजार प्लस त्यांचे सबस्क्रायबर आहे. जर कोणी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर शेतीमित्र शेतीमित्र सुनिल धात्रक हे जे चॅनल आहे ते सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. या वहिनी आमच्या कष्ट करतात फार, सो कष्टाला सलाम आहे यांच्या. हा ब्लॉग तुम्हाला थोडासा वेगळा वाटेल, पण अशा गोष्टी या समोर आल्या पाहिजे. एक यूट्यूबर, एक शेतकरी ते यूट्यूबर, त्यांची जी आहे लाईफ आपण याच्या माध्यमातून कव्हर केलेली आहे. सो शेतकरी किती दिलदार असतो हे बघू शकतो.
लवकर राहील तिकडे.
हा, इथे जस्ट आलो होतो मी, न सांगता माझ्या गाडीचा पासवर्ड विचारण्यात आलेला आहे आणि डिक्कीमध्ये बघा काय काय भरण्यात आलेलं आहे. हा, न सांगता बरं का, भरभरून प्रेम दिलेलं आहे त्यांनी.
चालूच आहे दोन दिवसात.
त्या प्रेमाचं आणि सर्व नॅचरल पद्धतीने बनवलेले हे आहे. दुधी भोपळा, टोमॅटो, शेंगा पण दिलेल्या आहे आमच्या वहिनींनी, ज्या त्यांनी स्वतः आता तयार केलेल्या आहे.
ते वगैरे
सो खरंच मी भाग्य समजतो मला असे मित्र मिळाले. चला, तो आजचा ब्लॉग जरा वेगळा होता आणि हा ॲक्च्युली प्लान ब्लॉग नव्हता, सर्च केला आहे.
कांदे तिकडे.
कृषी मित्र चॅनलवर आपण कधी ब्लॉग टाकत नाही, पण ज्यांच्यावर मुळे प्रेरित होऊन मी हे आपलं चॅनल जे तयार केलेलं आहे कृषी मित्र विनय कोठावदे, ते माझे गुरु आहे इथे आणि त्यांचे जे कष्ट आहे ते सर्वांसमोर येणं खूप आवश्यक आहे. अतिशय अशा रिमोट प्लेसमध्ये ते राहतात, ढकांबा एरियात, आजूबाजूला काही घर नाही आणि फॅमिली खूप कष्ट करते. आणि शेतकरी टू ब्लॉगर हा त्यांचा प्रवास जो आहे तो खरंच अभिनाश म्हणजे खूपच एक अभिमान वाटावा असा आहे. आणि त्यांना आता जो पुरस्कार देण्यात येणार आहे कृषी येथे, त्याचा मला मनस्वी मनस्वी आनंद झालेला आहे. श मागे मागच्या महिन्यात त्यांना शिर्डीला पण एक पुरस्कृत करण्यात आलं होतं, त्याच्यात मी पण पार्टिसिपेट झालो होतो. शिर्डीमध्ये पण त्यांचा सत्कार झाला होता. So hats off to you sir. तुमचे जे चॅनल आहे लवकरात लवकर लाखाच्या वर जावो आणि तुम्हाला सिल्वर प्लस गोल्डन बटन पण मिळो दहा लाख सबस्क्रायबर होऊन, अशी आशा करतो. आणि जेवढे हे कष्ट करतात त्याला ही माऊली पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट साथ देते. आणि विशेष म्हणजे मला इथे सांगावं आनंद वाटतो, प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो असं म्हटलं जातं आणि जिवंत उदाहरण आहे यांच्या मागे, खरंच मागेच उभे बघा आता पण. <laughs> सो यांचाच हात आहे. यांनी सांगितलं होतं की यांना यूट्यूब चॅनल चालू करा आणि ते म्हणत होते नाही नाही कसं काय चालेल आपलं चॅनल वगैरे, पण यांनी पुश केलं आणि यांनी चालू केलं आणि आज ते एक प्रत्येक यशाची जी ते आहे ती पायरी चढत आहे.
हा.
असंच त्यांनी शिखरावर जावं या मनस्वी त्यांना शुभेच्छा. आणि लवकरच त्यांच्या एक गाड्याच्या ऐवजी दोन, दोनच्या चार आणि अं, सात बिघ्याच्या ऐवजी पण सत्तर बिघे जमीन हो ही आशा करतो. आणि गोल्डन मीटर सिल्वर तर मिळेलच मिळेल बटन, पण गोल्डन जे आहे ते दहा लाख सबस्क्रायबरवर मिळतं बरं का.
हम्म.
हां, <laughs> सो सो लवकरात लवकर त्यांना ते बटन पण मिळो आणि त्यांच्या कष्टाला आहे ते यश मिळो अशी आशा करतो.
आमची अशी काही इच्छा नाही, पण तुमची इच्छा आहे तर असं लवकर पूर्ण हो.
इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.